ज्ञानेश्वर मोरे, इयत्ता चौथी. शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोरेवाडी. करू. पुरामंदी माया त्याच्या काळ्या मेघवाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. जिदू जिदू संसाराचा गाडा हाकला, वाटामंदी अशी जरी काना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची दापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आभाळात वड गणू वाकला आभाळ, त्याच्या आईनं पाचोळा जिनारान माळ, जिनारान माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याचे दापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. किती जरी लावलं तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यात कधी कासाविशी, तुझ्या पायी राबनावी आहे त्याची खुशी र, आहे त्याची खुशी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची दापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.